संत कुणाला म्हणावं? नामदेव महाराजाला कळालं म्हणून म्हटले आम्ही संत सर्वेलाच म्हणतो. मी kirtan केलं की मला संतच म्हणतो, म्हणतो नाही, गुरु बी करून घेतो. अरे येड्यावर कुणाला बी गुरु केले का जमतंय? kirtan केलं म्हणजे शाणं झालं का? kirtan केल्यावर होईला कधी संत? हो, तुकाराम महाराज 7 चौड्याचं बघा बघा गाथेमध्ये आहे ना, नव्हती ते संत करिता कवित्व, संताचे होतं का नाही?
कवित्व संताचे ते आप्त नव्हते संत.
आहे नाही. मग ते संत होते का? सांगिता पुराण kirtan करी सर्वच आहे त्याच्यात. तुम्हाला तेवढंच चालतं. संत होऊ शकणार म्हटले तुकाराम महाराज. शेवटला एकच सांगितले त्याने. का सांगितले? तुका म्हणी ज्याचा निरसला नाही देह,
तुका म्हणे सब निरसला नाही देह,
देह तो अवघा संसार म्हणा उगं बडून बडून घाम काढून काढून सरी आता मी एवढं घाम निघाले मला, आता ते का सांगू मी, कशासाठी?
संसारिक
पैशासाठी, देवासाठी नाही मी. अरे देवासाठी होऊन गेले जे संत,
पोटासाठी संत झाले कलित बहुत, पोटासाठी संत झाले कलित बहुत, झाले कलित बहुत.
पोटासाठी संत झाले कलित बहुत, पोटासाठी संत झाले कलित बहुत. हे पोटासाठी संत झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत. पोटासाठी संत झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत.
हरिभाऊ परमाण भारी दिले, पण हरिभाऊ परमाण दिल्यावर पैसे मागूत नाही लागते. आम्ही मागण्याने पोट चालला. पण हे कुणाचा प्रमाण आहे? जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना गाथ्यामध्ये लिहून ठेवलेले. असं होणार आहे पुढे. त्यांनी कला कलीमध्येच व्हायले अवतार त्यांचं सुद्धा, पण त्यांना पुढचं भविष्य कळालं. आम्हाला उद्या काय होतं आता काय होतं कळणार, म्हणून त्याला संत म्हणावं. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांचं वर्णन नामदेव महाराज काय केले प्रथम चरणामध्ये तुम्हाला सांगतो. थोडं जनाबाईचं खूप वर्णन आहे की अनेक जनाबाईचं तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. नामदेव महाराज का वर्णन केले पहिल्या चरणामध्ये? ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धरायाले दीन जन. संत कशाला आले? दीन म्हणजे दुबळे, दीन दवळ कसले बी राहो त्याचा उद्धार करणारे संत आहे. आणि खरे संत हे जे देवासाठी हिंडणारे जे संत आता तुम्हाला कुठंच मिळणार.
कुठंच मिळताल तुम्ही उत्तर देता मला. महाराज आमच्या हैदराबादला 25 आहेत कीर्तनकारी म्हणतो, खरं खरं हायतच हायत. रोज एक कीर्तनकारी तयार होला, एक म्हातारा होतो एक तयारच होले. आता आमचं चंद्रकांत कीर्तन करायला आहे, पण माझ्या पुढे बी एक रोज तर कर म्हणत, ए माझ्या पुढे तू कीर्तन केलं असली काय होतं, शाणा होतोस. अरे सासू पडे स्वयंपाक करायला शिकली पोरगी, शाणी होते. सासू मेल्यावर करतो म्हणते तिनं. गुरुजी काय सासू मला सुधरून दिला, तिने मेल्यावरच शिकते. तुला मेल्यावर कशात कसं मीठ घालावं कळतंय का? कसं कळतंय? तुम्हाला एक छोटं दृष्टांत सांगतो. शिकलेलं पोरगा होता, मी सांगतो आणि पुन्हा नामदेव महाराजाकडे कीर्तन मात्र संपला, माझे पाय दुखलेलंच बसवा मी, पण खुर्ची घाला तर मी रासोळी सांगतो तुम्हाला. सांगायचं का एक दृष्टांत छोटं या कलियुगाचा सांगतो. शिकलेली खूप ते काय म्हणते ते, आता इथं शिकलेली मुलगी कोणतर असल्या मला जबाब द्या, हे पोरं शिकली नाही तेवढं MA BS का म्हणते त्याला? तू शिकल्यास का पोराला अजून नाही लागतंय तुझे. हे मुली शिकलेली आहे, मुलगी शिकली शाळा बरोबर आहे, स्वयंपाक शिकल नाही. स्वयंपाक येतं का? स्वयंपाक येणार, मग स्वयंपाक येणार तिला अशा प्रकारे काहीच येणार. मग आता ह्याला काय, हे ह्याला बी नोकरीवाला, तिला बी नोकरीवाला. आता हॉटेलचा डब्बा आणावं, जेव्हा हॉटेलचा डब्बा आणावं तेव्हा तर चालू होतं. मग त्याने एका दिवशी काय केलं, बहिणीच्या घरला गेला ते पोरग. बहिणीने काय केले, दूधखीर केली. दूधखीर चपाती भाऊ आले, मग दूधखीर चपाती खूप खाल्लं. खाल्ले की त्याला वाटलं दूधखीर करावं, धरलं बा मनात. हो गायक हे धरते माणूस, धरावं एक एक गोष्ट कोणची, दूधखीर करून खावा होता घरी जाऊन. आणि मी काय कमजोर आहे काय, मला महिन्याला 2-2 लाख 3-3 लाख मला पगार आहे, माझ्या बायकोला 1.5 लाख पगार आहे, का कमी आहे दूधखीर करा? हे 2 लिटर निक्का दूध गवळ्याचं आणून दूधखीर करायचंच म्हण. ते ठरलंच कुठं, बहिणीच्या घरात. तसंच ते मनात धरून आलं. आल्यावर तिला म्हटलं, आता शिकलेली होते बघा, थोडक्यात सांगतो तुम्हाला, लई सांगणार. अगे उद्या दूधखीर चपाती करतेस का म्हण. ते कोणची मोठी गोष्ट आहे म्हणली तिनं, दूधखीर करायचं कोणतं, दुधामध्ये साखर टाकलं की दूध खीर होते. तिला ऐकेल ती तेवढं, पण केली खाल्ली फुकशटी. मग तुम्हाला सांगतो का, म्हणजे मी चंद्रकांतवरून दर्शन दिलं हे, हा कुणावर जेवलं कीर्तन आमच्या समोर करावं लागते त्यांना, कुठं चुकले आम्हाला कळते म्हणून करते ते काय ना. ठेवल्या दूध आणलं त्याला, किती आणलं, नंबर 1 दूध, दोघच होते, 2 लिटर दूध गवळ्याचा निक्का आणलं आणि सर्व ठेवलं. आणि मी दूध खीर कर अशा प्रकारे म्हटलं. आणि ते काका आणायचं सर्व दिलं अनुसरले. मग केले करत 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 तिला काय वाटलं, ती घरामध्ये हिंग होती, हिंग माझा ऐक, त्या पोराचं काय करू तू, त्या फक्त पोराकडे जातोस तू लक्ष्मण, तुला काय असं तिला काय म्हटलं, ते म्हातारी एक बाई आली आणि म्हाताऱ्या बायाला लई पुसत दोन पोरी ते वाकडं सांगतात, ते का बरं हे पोरीला काय वेळ वाकडं सांगतात. ते म्हातारी बाई आली, तिला दूधखीर आटवलं ती, मग आटवल्या तिने मग आजी आणि आमचे मालक दूधखीर कर बनल्यात आणि चपात्या मागून करा म्हणजे दूधखीर का आणि काका घालावं म्हटली, त्याच्यामध्ये साबुदाणा थोडं घाल, मोठं साबुदाणा घाल, साखर घाल आणि इलाची घाल, खसखस सर्व घाल आणि थोडं हिंग घाल म्हणली. विठ्ठल हिंग घातल्याला दूधखीर होईल का? दुधामध्ये दे का? दूधखीर मध्ये हिंग होते का? दूधखीर होते चांगली होते का? गोड लागते का? हिंग नुसतं होते दुर्गंध राहते. ते काय त्याला म्हणले तुकाराम महाराज एक प्रमाण दिले अभंगामध्ये गाथ्यामध्ये, कस्तुरीचं पोत हिंगाने नासेल, मोल कमी झालं संगती गुण. एवढा वाईट आहे हिंग. कस्तुरीचं पोत एवढं अमोल, हे दुकानदार त्याच्यावर हिंगाचं पोत ठेवलं, बिघडलं कारभार. मी सांगतो का सांगतो म्हणून ती हिंगानं कस्तुरीचं पोत हिंगानं नासलं, लोक मोल कमी झाले संगती गुण. संगत वाईट आहे, चांगल्याची संगत करत जावा, सप्ते किती बी करा, कमी करा बनवा, संगत नीट धरत जावा, चांगल्या संगती.
संगत संतन की कर दे, संगत संतन की कर दे, जन्मों का सार्थक तुझे कर दे, जन्मों का सार्थक तुझे कर दे,
संगत संतन की कर ले, संगत संतन की कर ले,
हा हा आगे पडे का
जन्म
जन्म का सार्थक तुझे कर ले, जन्म का सार्थक कर ले। उत्तम नर देह पाया प्राणी, उसका हित कुछ कर ले।
कबीर महाराजांना
उत्तम नर देह पाया प्राणी, उसका हित कछु कर ले। साधु संतन को शरण जाके, जन्म मरण दूर कर ले। संगत
संतन की कर दे, संगत संतन की कर दे, जन्म सार्थक तुझे कर, जन्म का सार्थक तुझे
संगत संतन की कर ले, जन्म का सार्थक कुछ कर ले, जन्म का सार्थक कुछ कर ले।
संगत संतन की,
संतन की कर ले, संगत संतन की कर ले, जन्म का सार्थक कुछ कर ले, जन्म का सार्थक कुछ कर ले।
संगत कर ले जन्म सार्थक कुछ कर
हो हो, कबीरदास महाराजाचं पद आहे, कबीर महाराजाचं पद आहे. कबीरदास महाराजांना म्हणले, संगत सज्जन की करले, जन्म का सार्थक कुछ करले.
सार्थक
हो, सद्गुरु शरण जाके बाबा, जन्म मरण दूर करले रे.
जन्म मरण
उत्तम नर पाया पाणी, इसका कुछ हित कर ले रे. हो, कौन किसी की जोरू लड़के, कौन किसी के साले रे, कौन किसी के जोरू लड़के, कौन किसी के साले रे.
साले
जब लग पल्ल वैसा अपना, जब गवी का बोले.
का बोले संतन की करले.
संगत त्याच्यातलंच आहे, त्याच अभंगाच आहे. ते परमाण दिले आम्हाला ते आमचे महाराज. मला आलं मन बरं झालं ना, असं फजिती करत एक कंबर सोडावंच लागतो. म्हणा तुम्ही लई लई विद्वान माणसं हो का, मी असं लीट चालवतो आणि इकडे जावं लागलं. बरोबर आहे. कबीरदास महाराज तवत होते की ज्याला होते ते कोण, ज्ञानेश्वर माऊली, त्याला कबीर महाराज होतेच. हे सर्व मेळा होता महाराज. कसला मेळा होता? साक्षात देवाला उभं करायची ताकद त्या संताजवळ होती. तसले संत आता तुम्हाला मिळणार आणि डुप्लिकेट मिळतो का राहणार. कुंकडा बी जावा तेच आहेत, चांगले मिळणार तर वंगले समोर येतो का राहणार, तेच येत्यातच समोर. का चाललंय महाराज? लय दाबून बोलला kirtan, त्याच्यात दोन राहतात महाराज. kirtan तुम्ही कधीपासून सांगितलं म्हणते, मला म्हटलंय हो, तुम्हाला सांग kirtan कधीपासून शिकला महाराज? हे शिकणी काही नाही भाऊ, आमच्या महाराजाचं मला प्रसाद आहे. माझे गुरु महाराज जे सांगते तेवढ्यावरच मी काय कुठं अभ्यास केले काय. हो, तुम्ही लय दाबून बोलला, माहीत आहे तुमचं मला. हा, तुम्ही उद्या बघतो सकाळ म्हटलं. मी म्हटलं आता हे उद्या सकाळ बघतो म्हटलं का करते की म्हणलो. मी कसला छत्रपती शिवाजी महाराजाचा का आणि रामदास महाराजाचं एक शिष्य आहो मी. वाकडाला की कापून पडा जायचं आहे माझं काम. आणि आमचे महाराज का करतात, ते वाकडाला की रडत्यात, ते रडलं पाणी गळलं की ते मरते.
ठाला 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. म्हणून मी का सांगतो ते आता यानं सकाळी हे म्हटलं की मग त्यानं सकाळ नक्की मारुतीच्या पाराकडे येतं. मी बी बसलो पाया पडत आलं, आलं की नाही माझ्या पाया पडला आणि येऊन मग पाया का म्हणून मग रात्री वेगळं होतं महाराज. रात्रीची गोष्टच वेगळी होती की रात्रीचं माणूसच वेगळं होतं. आता मला येते पुराण तेवढं, म्हणून मी का तो परमाण दिले महाराज, ते परमाण मला ओळख होतं म्हणून बरं झालं. मी का सांगत होतो, हो नामदेव महाराज ब्रह्म ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धाराय आला जनाचा. संत अशा प्रकारे जगाचा उद्धार करण्या, दीन दुबळ्याचा उद्धार करण्या संताचा अवतार आहे.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले,
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले,
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले,
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले.
उद्धरायाले दीन जना,
उद्धरायाले दीन जना,
उद्धरायाले दीन जना,
उद्धरायाले
ब्रह्मादिक त्याचे वंदिती पायवनी, ब्रह्मादिक त्याचे वंदिती पायवनी,
ब्रह्मादिक त्यांचे वंदिती पायवनी, ब्रह्मादिक त्यांचे वंदिती पायवनी,
पायवनी.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धाराय आले दीन जना. कुणाला म्हटले? नामदेव महाराजांना. अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराजाला हे गोष्ट त्यांनी म्हटली. म्हटल्यावर जनाबाई सांगितली, तू तसं उगाच झाकून सांगू नको, मी खुल्ला सांगते. ब्रह्म कसे कोणचा अवतार आहे? विष्णूचा अवतार त्यानं आहे, महादेवाचा अवतार यानं आहे आणि ब्रह्मदेवाचा अवतार त्यानं आहे. आणि त्याची बहीण कोण आहे? आदिशक्ती मुक्ताबाई.
लहान लेकराला सांभाळ.
मुक्ताबाई आहे. कशाला उगाच झाकून झाकून ब्रह्ममूर्ती संत जगी अवतारले उद्धार आहे. होय, उद्धार तर केले. आणि उद्धार कुणाकुणाचं कसं कसं केले? अरे जगाचा उद्धार अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराजाचा अवतार झाल्यावर काय ज्ञानेश्वर महाराजाला तकलीफ झाली? तुम्हाला त्याचं चरित्र सांगितलं ना, आज रासोळी कीर्तन होईना. आणि हे आमचे गायक उल्हासात येऊन ते सुद्धा मला परमाणावर परवा मी इथंच थांबावं लागलं, पुढे जायला लागले. सांगायचं का? मग अशा प्रकारचे जे संत होते त्या संताचं वर्णन कोण केले? नामदेव महाराजांना केले. नामदेव महाराज साधे होते का? का होतो नामदेव महाराजांचा ताकद का ती? काल कोणतं होतं? काल शिवरात्र होती. काल शिवरात्र होती. आवढ्या नागनाथाचं देऊळ फिरले नामदेव महाराज.
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा दूध प्याला, नामदेवा हाती दूध प्याला, फिरविले
जगा माझी ख्याती, फिरविले जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला, ओ नामदेवा हाती दूध प्याला, दूध प्याला.
महाशिवरात्रीला नामदेव महाराजची यात्रा तिथं गेली, तिथं गेले नामदेव महाराज. साधे नाही, पण साधा माणूस साध्याचीच करतय वर्णन आणि चांगला माणूस चांगल्याचीच वर्णन करतय. लक्षात ठेवा तुम्ही, हो लक्षात ठेवा म्हणतो तुम्हाला. आमचे वामन महाराज गेले, कोण लखनगावचं आठवण येते मला त्याची एक एक माणसाची. त्याने काय म्हणतो होतं, सांगतो तर ते कोणचा चौथा अध्याय, मला चौथाच अध्याय द्या म्हणा, कुठं बी चौथाच. मग तिथं आले की ते सर्व इसाईचं निघतो होतं. त्याला म्हटलं वामन महाराज म्हणतो ते दारू पिऊन पडलं नालीमध्ये म्हणजे त्याला दुसरं पुसतंय म्हणे. कुठं मिळाली का असली दारू म्हटलं, वांगड्याला वांगडा पुसतंय, चांगल्याला चांगलं पुसतंय. नामदेव महाराज चांगले होते पण ज्ञानेश्वर महाराजचं वर्णन केले. नामदेव महाराज साधे होते का? फिरविले देऊळ जगामध्ये ख्याती, नामदेवा हाती पिला, भरईली हुंडी नरसिंह मेत्याची, धनाजी जेत्याची साधो.
त्याची धनाजी साठ्याची शेती पेरी.
साधा देव नाही महाराज, देव शेत सुद्धा पेरतोय, पण आम्ही शेत पेरायची तयारी आम्ही तिकडे गेली, इकडं जाव पैसे घेऊन इकडे चालव, मग आमच्याकडे देव कशाला येत? अरे देव कशाला करता फिरला? थोडक्यात सांगतो तुम्हाला आणि पुढच्या कडव्याला मी जातो. नामदेव महाराजाचा ते काय होतं, शिवरात्र होती काल. शिवरात्री रोजी आम्ही लोक सर्व भजन kirtan सुरू झालं. मध्ये ते मधी ब्राह्मण का स्वाहा ओम नमो स्वाहा स्वाहा, मग ते सर्व मंत्र म्हणत होते तिथं आवड्या लागला तर ते काय मंत्र म्हणत होते. आणि हे आम्ही टाळ तुम्ही गावायचं अगून त्याला इच्छा फोडलं, कानात मारलं. माका काशी आहे रे ये, पंढरपूर का आहे का हे पंढरपूरचं नामदेव आहे तेव्हा माहित होतं. इधर केव्हा आहे रे ये हमारे देश. म्हणले त्याला आले बाहेर एक मामा, ए उसको जाके जा बाहेर जा. कसं फिरले देऊळ सांगायला होतं की उगाच तुम्ही तसंच जाताला आणि मी असंच घरला जाईल, कसं देऊळ उगच्या उगा फिरताय? मग ते काय म्हणले, तू बाहेर जा म्हणे, या सामने नाही करणार भजन, पिछे जा म्हणे. देवळाच्या मागे गेला नामदेव महाराज, सुरू केलं रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे. आता सुरू केलं नामदेव महाराज जोरामध्ये अशा प्रकारे kirtan त्याचं चालू झालं.
जे अभिषेक करत होते ब्राह्मण मध्ये, देवाला आवडलं नाही. हे कर्मनिष्ठ ब्राह्मण आहे ते, हे ब्राह्मण काय ब्राह्मण म्हणले की देव काय करला, नामदेव महाराज कुंकडं होता तिकडून तिकडं दरवाजा झाला, सकाळ दिवस निघाले. हे असं कसं झालं रे, कसं झालं? आणि नामदेव महाराजचं चालूच आहे दिवस रोज का kirtan. तिंगा तवा तुकाराम महाराज वर्णन केले हे अभंग तुकाराम महाराज केले. फिरविले देऊळ जगामध्ये ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला.
देऊल के पीछे नामा अलख पुकारे, देऊल के पीछे नामा अलख पुकारे,
देऊल के पीछे नामा अलख पुकारे,
देऊल के पीछे नामा अलख पुकारे, जिधर जिधर नामा उधर देऊल ही फिरे, जिधर जिधर नामा उधर देऊल ही फिरे, देऊल के पीछे नामा अलख पुकारे, देऊल के पीछे नामा अलख पुकारे,
जिधर जिधर नामा
देऊल ही फिरे,
जिधर जिधर
नामा
उधर ही फिरे, देऊल के पीछे नामा अलख पुकारे, देऊल के पीछे नामा अलख पुकारे।
मागे देवळाच्या मागे हिंदीमध्ये अभंग आहे आणि अभंग नामदेव महाराजांचा आहे. आहे का नाही? का नाही? चुकलं माझं. नामदेव महाराजचा अभंग आहे पण हिंदी भाषेमध्ये आहे. मग तिकडं मागे जे उदर अलका पुकारे,
जिधर जिधर नामा
आम्हाला उदर देवळीच फिरे. देऊळ फिरलं, इकडे काही मजा नाही याच्याकडे. म्हटलं नामदेव महाराजाकडे देऊळ फिरलं, बामणं उठले, इकडं गेला नाही, इकडं आणि समोरच आहे. ते म्हटले याला मागे बळला आलो तो आणि समोर कसं आलं रे? मग तिकडे कुठं होतं ते? कुठं होतं पहिले? महादेवाचं देऊळ इकडेच राहत आहे तोंड करून, इकडं होतं. मग ते वरलाकड झाले महादेवा तोंड याला 10 मध्ये मागे गेलं. मग इकडं म्हटलं सूर्य निघणार. ते बामणं म्हणले सूर्य का बरं निघणार? तुम्हाला सांगायचं एवढं महत्व हे सांगत नव्हतो मी. नामदेव महाराजाची एवढी ताकद होती देवा, पण त्या नामदेव महाराजांनी आमच्या ज्ञानेश्वर महाराजचं वर्णन केले. का वर्णन केले? ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धरायाले या दीन दुबळ्याचा उद्धार करण्याकरता. अरे बाबा आमचे संत आले. पण जनाबाई सांगितली अरे हे संत तिघे आहेत आणि आहेत. आणि ज्ञानेश्वर महाराज कसं होते, किती होते, आणि अशा प्रकारे जनाबाई सांगते ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञानाचा
ज्ञानाचा ज्ञानाचा
एवढा असा ब्रह्मनिष्ठ संत अशा प्रकारे नामदेव महाराज जनाबाई म्हणली अवतारिक तर हायच आहे, ज्ञान किती आहे सांगितले जनाबाई, किती ज्ञान आहे?